ते दिवस फार धामधुमीचे होते उत्तरेकडून मुघल बादशाह शहाजहान याने दख्खन सर करण्यासाठी मोठे सैन्य रवाना केले होते शहाजीराजांच्या जहागिरीचे गाव पुणे विजापूरच्या आदिलशहाने ते बेचिराग करून टाकले होते शहाजीराजे अडचणीत सापडले इकडे आड तिकडे विहीर शहाजीराजांच्या वाट्याला धावपळीचे आयुष्य आले अशात जिजाबाई गरोदर होत्या तेव्हा या धामधुमीत आणि धावपळीत त्यांना ठेवायचे कुठे हा प्रश्न उभा राहिला शहाजीराजांना शिवनेरी किल्ल्याची आठवण झाली जिजाबाईंना त्यांनी शिवनेरी किल्ल्यावर ठेवायचे ठरवले शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील किल्ला त्याच्या चारी बाजूंना उंचकडे भक्कम तटबंदी आणि बळकट दरवाजे होते किल्ला मोठा मजबूत होता विजयराज हे त्यांचे किल्लेदार होते ते भोसल्यांच्या नात्यातलेच होते जिजाबाईंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली तेव्हा शहाजीराजांनी जिजाबाईंना शिवनेवर ठेवले व ते मुघलांवर चालून गेले आणि तो सोन्याचा दिवस उजाडला फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता अशा मंगलश्रेणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्माला किल्ल्यावर आनंदी आनंद झाला बाळाचे बारसे झाले शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवाजी ठेवले शिवरायांच्या वयांची पहिली सहा वर्ष फार धावपळीत गेली पण या धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना उत्तम शिक्षण दिले सायंकाळी त्या सांजवात लावत शिवबांना जवळ घेत मायेने कुरवाळत त्यांना रामाची नि कृष्णाच्या भीमाच्या नि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत तसेच कधी नामदेवाच्या कधी ज्ञानेश्वरांच्या तर कधी एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी आवडत मोठे झाल्यावर त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे त्यांना वाटे जिजाबाई साधू संतांच्या चरित्राने गोष्टी सांगत त्यातून त्यांच्या ठिकाणी साधू विषयान आदरबुद्धी निर्माण झाली गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत कधी कधी त्यांच्या झोपडीत जात त्यांची कांदाभक्कर आवडीने खात त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत मावळ्यांची मुले म्हणजे जणू रानातील पाखरे ती पोपट कोकिळ वाघ यांचे हुबेहूब आवाज काढत मातीचे हत्ती व घोडे बनवणे मातीचे किल्ले रचणे हे त्यांचे छंद लपंडाव चेंडू भोवरा हे त्यांचे नेहमीचे खेळ शिवरायही त्यांच्या मुलोबर मुलाबरोबर खेळत मावळ्यांच्या मुलांना शिवराय फार फार आवडायचे शहाजीराजे निजामशाहीत परतले खरे पण त्यांना तिथे स्वास्थ्य मिळाले नाही कारण खुद्द निजामशाह हलका कानाचा आणि धरसोड वृत्तीचा होता त्यामुळे दरबारात कारस्थाने व हेवेदावे यांना ऊत आला होता त्यातून निजामशहाच्याच चिथावणीच्या चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली या घटनेची चिड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला आणि ते मुघलांच्या सेवेत रुजू झाले मुघल बादशहा शाहजहानने त्यांना आपली सरदारकी बहाल केली दरम्यान वजीर फतेह खानने मुघलांशी आतून हातमिळवणी करून निजामशहाचीच हत्या केली निजामशाहीत अंधाधुंदी माजली फतेखान पितुरीने निजामशाही मुघलांच्या घशात घालणार हे स्पष्ट झाले एवढेच नव्हे तर त्याची बक्षिशी म्हणून शहाजीराजांच्या ताब्यात असणारा मुलूक मुघलांनी त्यांना परस्पर देऊन टाकला तेव्हा शहाजीराजांनी संतापून मुघलांची बाजू सोडली आणि आपल्या सामर्थ्याच्या जोऱ्यावर मुघलांना धडा शिकवायचे निश्चय केला नव्या निजामशाहीची स्थापना वजीर फत्तेखानास व मुघलास शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामाच्या वंशातील एक मूल शोधून काढले आणि जुन्नाजवळील पेमगिरी किल्ल्यावर त्याला निजामशाह म्हणून जाहीर केले अशा प्रकारे त्यांनी एक नवे स्वराज्य स्थापन केले या राज्यात गोदावरी ते नीरा या दरम्यानचा प्रदेश मोडत होता आपल्या या राज्याचे संरक्षण करण्याची शहाजीराजांनी मोठ्या शर्थीने प्रयत्न केले या कामी आदिशहाने प्रथम त्यांना साथ दिली पण पुढे खुद्द मुघल बादशहाने शहाजहान दक्षिणेत शहा शहाजीराजांवर चालून आला आणि त्याने आदिलशहा स्तंभी दिली तेव्हा आदिलशहाने शहाजीराजांच्या विरोधात त्यांच्याशी मैत्रीचा तह केला आता मुघल आणि आदिलशहा यांच्या संयुक्त फौजांशी शहाजीराजे गनिमी काव्याने लढू लागले परंतु एकटे शहाजीराजे त्यांच्याशी किती दिवस लढणार त्यांनी त्यांची शक्ती अपुरी पडू लागली तेव्हा नाईलाज होऊन सोळाशे छत्तीस साली त्यांनी मुघलांशी तह केला शहाजीराजांचा काळ अनुकूल नव्हता म्हणून त्यांच्या स्वतंत्र राज्य स्थापनेचा प्रयत्न तरीच गेला नाही परंतु त्यांच्या या धाडसामुळे मराठी लोकात आत्मविश्वास निर्माण झाला शिवरायांना हा आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेच्या कार्यात उपयोगी ठरला शहाजीराजांची निजामशाही बुडाल्यानंतर तिचा प्रदेश मुघल व आदिलशाह यांनी वाटून घेतला शहाजीराजांची पुणे सुप्यांची पूर्वापार जहागीर आदिलशाही राज्यात आली तेव्हा आदिलशहानी ती जहागीर आपल्या वतीने त्यांना दिली शहाजीराजांनी आदिलशहाची सेवा स्वीकारली आदिलशहाने त्यांची पुण्यापासून करदूर कर्नाटकात प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली शहाजीराजे कर्नाटकात गेल्यानंतर काही काळाने जिजाबाई आणि शिवराई त्यांच्याकडे गेले शि शिवरायांचे महाराष्ट्रातील बालपण धावधुमीत गेले आज या किल्ल्यावर तर उद्या त्या किल्ल्यावर अशी जिजाऊ शिवबांची धावपळ चालू असायची त्यावेळी वडिलांच्या पराक्रमाच्या गोष्टी लहानग्या शिवबाच्या कानी पडत असत पुढे कर्नाटकात आल्यावर या मायलेकरांना थोडा स्वस्तपणा मिळाला कर्नाटकातील अनेक राज्यांना शहाजीराजांनी जिंकले तेव्हा आदिलशहाने त्यांना बंगळूरची जहागीर बक्षीस दिली आता बंगळूर हे शहाजीराजांनी आपले मुख्य ठाणे केले आणि तेथे एखाद्या राजासारखे वैभवात राहू लागले